हे होऊ दे काय, मग बोलू.
ए, तिकडे समोर बघा.
करा चालू.
तालुका आज तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा खुडूस या ठिकाणी पार पडलेल्या आहेत. या स्पर्धेमध्ये मल्लसम्राट व्यायामशाळेचे कुस्तीपटू आज या ठिकाणी वस्ताद आप्पासाहेब वाघमोडे व संजय जंजे यांच्या मार्गदर्शनाखाली पृथ्वीराज वाघमोडे आणि 41 वजन गट, त्याचबरोबर श्रद्धा खरात 53 वजन गट, या वजन गटामध्ये त्यांनी प्रथम क्रमांक मिळवलेला आहे.
41 आणि
पुढील जिल्ह्यावरती या पैलवानांची निवड झालेली आहे. त्यांच्या पुढील कार्यास सर्वांतर्फे मी शुभेच्छा देतो आहे आणि मल्ल सम्राट व्यायामशाळेचं नाव दिवसेंदिवस असंच या मल्लांनी या महाराष्ट्रामध्ये करावं असे सगळ्याच्या वतीने मी इच्छा या ठिकाणी प्रकट करतो आणि सर्वानुमते त्यांना पुढील त्यांच्या कार्यास शुभेच्छा.
दोन दुसरा नंबर आले. फोटो काढा घ्या, अजून काढा फोटो.
ये की दुसरा नंबर पुढे सांगा. नाही असं नाही.
नाव आणि वजन गट सांगा रे.
अथर्व शेंडगे, 44 वजन गट.
त्याचबरोबर राजवर्धन वाघमोडे, वजनगट 38 यामध्ये द्वितीय क्रमांक या मल्लाने मिळवलेला आहे. अथर्व शेंडगे याने 44 किलो वजन गटामध्ये द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. मल्ल सम्राट व्यायामशाळेच्या वतीने या सर्वांचं अभिनंदन आणि पुढील वाटचालीस त्यांना सर्वानुमते शुभेच्छा.
टाळ्या वाजवा.
टाळ्या.
झालं काय राहिले?
शेंडगे घेतलं ना? हे ती बॉक्स वाटर पोरांना.
बरोबर ये वय ना.
फोटो काढू द्या रे.
वय ना, वळ लावा.
ही अशी इकडं तालमीत राहायची सोय आहे, माळशिरसमध्ये आहे. इकडं पेट्या वगैरे आहेत, अंधार आहे जरा. इकडं बाथरूमची सोय आहे आणि मस्तपैकी तालीम आहे इकडं. जर का कोणाला ॲडमिशन घ्यायचं असलं तर घ्या.
ही सावली इकडं आहे झाडांची, झाडं लावलेली आहे तिथं. इकडं हौद आहे, मोठा गोल हौद आहे इकडं. वरनं पत्रा आहे, सावली आहे सगळी. आणि आपण आता ह्या व्हिडिओला विराम देऊ आणि कुस्ती योद्धा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.